काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. महाशिवरात्रीच्या रात्री समईतील ज्योतीचा प्रकाश संपूर्ण मंदिरात पसरला होता. त्या प्रकाशात प्रल्हाद महाराजांची ध्यानस्थ मुद्रा झळकत होती. कदाचित त्यांच्या तपस्तेजाने मंदिर उजळून गेलं असावं असंच वाटत होतं. त्यांच्या तपस्साधनेचं तेज सर्व मंदिरभर पसरलं होतं. अशा त्या मध्यरात्रीच्या शांत वेळी ही गोवऱ्या चोरांची लहान टोळी मंदिराजवळ आली. ते तिघे समवयस्क मित्रच होते. एक होता बोबडे यांचा सखाराम, दुसरा नामदेव दानवे, तर तिसरा होता गोरा बंडू न्हावी. गोवऱ्या भरून आणलेल्या पोत्याच्या ओझ्याने थकून गेल्याने त्यांनी ते पोतं मंदिराच्या पायरीजवळ ठेवलं व मंदिराच्या पायरीवर बसून मंदिराचं दार थोडं ढकलून पाहिलं. दार आतून बंद होतं, परंतु त्या दरवाजाच्या मोठ्या फटीतून आत प्रकाश दिसू लागला म्हणून तिघांनीही फटीतून आत पाहिलं आणि आतील दृश्य पाहून तिघेही भयंकर घाबरले. अरे बाप रे, असे उद्गार तिघांच्याही मुखातून एकदम बाहेर पडले. केवढा नागोबा ह्यो, आणि त्या नागोबानं आपल्या महाराजाले पायापासनं समद्या अंगाला गुंडाळून टाकलं आहे बघा. तर बोबडे म्हणाला, नागोबानं नुसतं गुंडाळलं नाही तर त्यानं आपल्या महाराजांच्या डोसक्यावर सुपावानी केवढी मोठी फणी धरली बापा. तर बंडू न्हावी म्हणाला, नागोबा साधा नाही ह्यो. त्याला तर ते दृश्य पाहून घेरीच आली व तो म्हणाला, आता काही धडगत नाही आपल्या महाराजांची. आज शिवरातर हाय ना, तवा त्या शंकराच्या गळ्यातलाच ह्यो नागोबा असणार. आता महाराजांचं काय होतं अन काय नाय उद्या येऊन पाहू. याहिले नमस्कार करा अन पळा इथून. असं म्हणून त्या तिघांनीही श्री महाराजांना व त्या नागोबाला तिथूनच हात जोडून नमस्कार केला व ते तिघेही गोवऱ्याचं पोतं तिथेच टाकून धावतच आपापल्या घरी गेले व चुपचाप पडून राहिले.
त्यांच्या डोळ्यासमोर तेच दृश्य सारखं दिसत होतं, परंतु ही गोष्ट त्यांनी कुणालाच सांगितली नाही. केव्हातरी उशिरा त्यांना झोप लागली. सकाळी तिघेही एकमेकांना भेटले. आता मंदिरासमोर बरेच लोक जमले असतील असं त्यांना वाटत होतं, परंतु गावात रोजच्या सारखाच व्यवहार सर्वत्र सुरू होता. तरीही महाराज कसे असतील या काळजीतच ते तिघेही मंदिरात आले. नुकताच काकडा आटोपला होता. रामाचे दर्शन घेण्यासाठी गाभाऱ्यापाशी आले तर गाभाऱ्यात महाराज रामाच्या पूजेत मग्न असलेले दिसले. श्री महाराजांना पूर्ववत पाहून त्या तिघांनाही अत्यंत आनंद झाला व आश्चर्यही वाटलं. श्री महाराजांनीच त्यांना जवळ बोलावून घेतले आणि म्हणाले, बाळांनो, काल तुम्ही रात्री मंदिरात जो प्रकार पाहिला ना, तो कुणालाच सांगू नका. कुणाला सांगितलं तर आंधळे व्हाल बरं. तो तुमच्या जवळच ठेवा, यातच तुमचे कल्याण होईल. ही गोष्ट कुणालाही ज्ञात होऊ नये व अलौकिकत्वाचं प्रदर्शन नको म्हणून आंधळे होण्याची भीती महाराजांनी त्या मुलांना दाखविली होती. प्रसिद्धी परान्मुख असणारे महाराज प्रसिद्धीपासून किती दूर ठेवत होते स्वतःला. श्री महाराजांनी त्यांना रामाचा प्रसाद दिला व म्हणाले, जा आता आणि रामाच्या दर्शनाला रोज मंदिरात येत जा हं. तिघांनीही श्री महाराजांना नमस्कार केला व बाहेर गेल्यावर थोडा एकांत पाहून हळू आवाजात एकमेकांना म्हणू लागले, अरे आपले महाराज म्हणजे काही साधे मनुष्य नाहीत, प्रत्यक्ष शंकर भगवान आहेत ते. म्हणूनच तर रात्री शेषनाग त्यांच्या सेवेला होते. आपल्याला आपल्या मायबापाच्या पुण्याईनंच त्याहीचं प्रत्यक्ष दर्शन झालं. बरं, आता एक पक्कं ध्यानात ठेवायचं, महाराजांना आपल्या समद्याईला सांगितलं ना की ही गोष्ट कुणालाबी सांगायची न्हाय म्हणून, तर मग कुणालाबी सांगायची नाही, ठरलं तर पक्कं. असं म्हणून तिघेही आपापल्या घरी गेले. असे प्रत्यक्ष शंकराचे अवतार आहेत बरं आपले महाराज. अहो, रामनामाचं महात्म्य गाण्यासाठीच त्यांनी हा अवतार धारण केला. त्यांनी तिथे कामाचं दहन केलं तर इथे अस्खलित ब्रह्मचर्य पालन. तिथे समाधी लावून बसले तर इथेही रामध्यानात तल्लीन. तिथे सद्भक्तांच्या रक्षणासाठी अनंत लीला केल्या तर इथे रामनाम देऊन भाविकांचं रक्षण केलं. साक्षात शंकराचा अवतार मारुती, कलिमाजी तेची झाली रामदासांची मूर्ती. आणि आता हा अवतार. एखाद्या वेळी महाराजांची अशी लीला दिसे, परंतु लगेच मायायोगाने ते पुन्हा सामान्यासारखे भासू लागत. असो. साधक हो, परमपूज्य श्री रामानंद महाराजांच्या आज्ञेप्रमाणे परमपूज्य प्रल्हाद महाराज रामजन्मोत्सवासाठी जालना येथे जाणार असल्याचे कळल्यावर गावातील मंडळींनी काय केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.